आणि हे मेंढपाळ व्यावसायिक आहेत आणि आपल्या अ, उदरनिर्वाह करण्यासाठी अ, दररोज भटकंती करत असतात. आणि आज हे अ, खरं तर मेंढपाळ कुटुंब मलवडी या गावचं आहे आणि ते भटकंती करत करत Phaltan तालुक्याच्या पश्चिम भागातलं हे मेंढपाळ कुटुंब आहे आणि भटकंती करत करत हे कुटुंब अ, नायगुंग आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ख- अतिशय खडतर हे जीवन असतं. अ, जगतातील दोन महिला या आपल्या अ, आपल्या पतींबरोबर त्यांच्या पाठीशी खर तर हे बारा महिनं आपल्या पतींबरोबर त्यांच्या अ, प्रपंच करत असतात. या मेंढपाळ कुटुंब आपला उदरनिर्वाह करण्यासाठी त्यांना खंबीरपणे साथ देत असतात. अ, तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
लाला सुदोंडीबा बिचुकले.
अ, तुमचं नाव सांगा.
सुरेखा लालासोबत चुकले.
अ, या ठिकाणी तुमचं नाव सांगा.
अंकुश भुजंग शिंदे.
अ, तुमचं नाव सांगा.
सोनाली अंकुश शिंदे.
अ, तुमच्या दोघांचं काय नातं आहे?
मेवना मेवना.
तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव हिंगणगाव.
हिंगणगाव, तालुका Phaltan, Phaltan पश्चिम भाग आहे.
हो.
अ, तुमची किती मेंढर आहेत या ठिकाणी?
पन्नास किती.
अ, तुमचं अ, गाव सांगा तुमचं.
आमचं गाव मलवडी.
अ, किती मेंढर आहेत तुमची?
पन्नास साठ आहे ती.
अ, पन्नास साठ दोघांची मेंढरं आहेत आणि अ, भटकंती करत हे उपजीविका करत असतात. खरं तर जागतिक महिला दिन आहे. आपण या ठिकाणी हे अ, दोन्ही कुटुंब आहेत, आपण महिलांशी आपण आज चर्चा करणार आहोत, कारण आज जागतिक महिला दिन आहे. एकीकडे मोठ्या अ, प्रमाणावरती ज्या महिला दिन साजरा केला जातो, मात्र आपली उपजीविका करण्यासाठी आपल्या पतींना खंबीरपणे अ, साथ देत अ, हे कुटुंब अ, या ठिकाणी साथ देत असतं. अ, तुम्ही खरं तर अ, या मेंढपाळ कुटुंबाच्या बरोबर अ, गुजराण करत आहात. अ, कधीपासून हा मेंढपाळ व्यवसाय आहे तुमचा हा?
लग्न झाल्यापासूनच आम्ही हा व्यवसाय करतो.
अ, तुमचं माहेर कुठलं?
आत दहिवडी.
अ, म- माहेरच्या ठिकाणी त्या ठिकाणी मेंढरं तुमच्याकडे होती काही?
हा, पप्पाकडे होते की.
अ, किती मेंढरं होती तुमच्याकडे?
त्यांच्याकडे बी एवढीच होती, आमच्याकडे आहे तेवढीच.
आपल्या पतीला खंबीरपणे साथ देता तुम्ही. अ, तुम्हाला मुलं किती आहेत वगैरे काय?
हो. तीन मुलं आहेत, दोन मुलगा एक मुलगी आहे.
आणि ते कुठं शिक्षण घेत आहेत आता?
ते गावाकडेच असतात.
तुम्ही अ, गावाकडे असतात.
हम्म.
अ, या ठिकाणी अ, तुम्हाला दररोज नवीन गावाकडे जा नवीन गावामध्ये जावं लागतं.
हो.
उघड्यावरती तुमचा हा प्रपंच असतो.
हो.
अ, कशा प्रकारे अडचणींना सामोरं जावं लागतं?
काय येईल असं समोर आलं तेवढ्या खंडात जायचं, पुढं समोर काय दिसल त्याला सामना करायचा, त्याच्या पुढे जायचं, त्याचा काय विचारच करायचा नाही. आपण बाहेर पडलं की आपलं स्वतःच स्वतः संरक्षण करायचं, बाकीचं काही नाही.
अ, मला सांगा तुम्हा तुमचं शिक्षण काय आहे नेमकं?
काहीच नाही.
अ, तुमचं शिक्षण काय आहे?
आठवी.
आठवी शिक्षण झालेलं आहे तुमचं.
हम्म.
आणि वडील तुमचं काय करायचं?
वडील शेती.
शेती करायचं आणि मेंढरं पण होती आणि तोच व्यवसाय तुम्ही पुढेही जपलेला आहे.
हम्म. हो. पुढं जपला.
अ, तुमचं शिक्षण काहीच नाही म्हणताय.
नाही नाही.
अ, आता तुमची मुलं शिक्षण घेत आहेत का मग?
हा, घेतात ना.
अ, कितवीला आहेत मुलं तुमची?
मुलगी त्याचे आजी आजोबा आहेत, त्याचे चुलता चुलते आहेत, ते सांभाळतात घरी.
कोण सांभाळतं नेमकं? त्यांच्याकडे सांभाळतात.
हो.
अ, शेती वगैरे किती आहे?
आहे की दहा पंधरा एकर जमीन आहे.
होय.
हम्म.
आता हे व्य- तुम्ही मेंढपाळ हा व्यवसाय करत असताना मग तुम्ही समाधानी आहात का नेमकं?
हो, आम्हाला ही म्हणजे कंटोनी करण्याचा सा म्हणजे आ- पहिल्यापासून करत असल्यामुळे काय अडचणीच येत नाही ना, त्याच्यामुळे आम्हाला सवय आहे या गोष्टीची, काय अडचण वाटत नाही की बाबा आपल्याला त्रास.
पुढे या जरा थोडं. हा.
हा, खूप घ्यावं लागतंच की, पण आता काय पर्याय नसतो, कुठला तर व्यवसाय करावाच लागतो ना.
बस.
व्यवसाय केल्यामुळं काहीतरी प्रगती मुलांचं असं घ्यावंच लागतं.
पण चोवीस तासाचं तुम्हाला कष्ट करावं लागतं दिवसातलं, अ, कारण म्हणजे सरकारचं तुमचं काय घेणं देणं नाही अजिबात.
काय घेणं देणं आहे तेव्हा? काय आपल्यासाठी सवलत आहेत का काय?
सरकारी योजना असतात, घरकुलाची योजना असेल, वन विभागामध्ये तुम्हाला अ, चरण्यासाठी ही मेंढपाळाला खूप मोठ्या अडचणी त्यांना शिक्षण देताय तुम्ही, अ, कशा प्रकारचं शिक्षण देताय, त्यांनी काय व्हावं तुम्हाला असं वाटतंय?
काय आता ते अजून शिकतायत, पूर्ण शिक्षण झाल्यावर त्यांची काय भवितव्य असतील पुढं, मग आता त्याच्यावर निर्णय घ्यायचा पुढं. आता
उद्या त्यांना मुलांना हे व्यवसाय करायला लाग- लावणार का तुम्ही?
नाही ना.
तुमच्या वडिलांचा पण हाच व्यवसाय होता का?
नाही, या- हे व्यवसाय नव्हता.
अ, हा व्यवसाय वडिलांचा नव्हता काय?
नव्हता.
मग तुम्ही स्वतः हा केला. तुमचं शिक्षण काय?
हो. आमची काय चौथी पाचवी झाली.
बरं बरं. अ, तुम यांच्या पत्नी आहेत, तुमचं नाव सांगा.
सोनाली अंकुश.
खरं खरं तर तुमचं अ, माहेर कुठलं?
नेरा.
अ, अ, किती मेंढर होती माहेराकडं?
त्यांच्या पन्नास होती की.
आज जागतिक दिन म- महिला दिन आहे, तुम्हाला काय कल्पना आहे का या?
नाही.
अ, कुठं शिक्षण घेताय ते? म्हणजे अ, तुम्हाला कष्ट खूप घ्यावं लागतं, अ, म्हणजे अ, अगदी स्वयंपाक करणे असेल, तुम्हाला मेंढरांना सांभाळणं असेल,
समजा कष्ट घ्यावं लागतं आम्हाला.
अ, मग हे होत असताना शासन दरबारी तुमच्या काय मागण्या आहेत का?
काय मागणी केल्या तरी काय देतच नाही शासन, तर काय करायचं?
अ, का हाच व्यवसाय करायला लावणार
नाही नाही, हा नाही व्यवसाय, मुलांचा पुढचा व्यवसाय.
आज? आणि जागतिक महिला दिन असताना एकीकडे मोठ्या धूमधामीत हा जागतिक महिला दिन साजरा केला जात असतो, परंतु ही दोन कुटुंबीय आहेत, एक शिंदे कुटुंब महिला आपल्या पतींना साथ देत आहेत. अ, या बिचुकले कुटुंबामध्ये तीन मुलं आहेत, दोन मुली आणि एक मुलगा, आणि शिंदे कुटुंबात दोन मुलं आहेत. बघा आपण अ, एक दिवस जरी आपल्या आईपासून लांब असलं तर मुलांना अ, त्या ठिकाणी अभ्यास करा म्हणणारं कोण नसतं, त्यांना सांगणारं कोण नसतं, परंतु प- हे दोन्ही कुटुंबातील मुलं शिक्षण घेत आहेत. अ, या दोन्ही ब- बघितलं तर हिंगणगाव हे गाव नायगुमवाडी या गावापासून जवळपास चाळीस पन्नास किलोमीटर अंतरावरती आहे, तर मलवडी हे गाव चाळीस पन्नास किलोमीटर अंतरावरती आहे. दररोज नवनवीन शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन आपली मेंढरं बसवणे आणि त्याच्या माध्यमातून दिवसभर चारणे, त्याचबरोबर त्यानंतर संध्याकाळी एखाद्या शेतकऱ्यांच्या अ, या ठिकाणी शेतामध्ये बसवणे हा व्यवसाय करत त्यांना बाराही महिने वर्षभरातील उन्हाळा असू द्या, पावसाळा असू द्या किंवा हिवाळा असू द्या, याची तमा न बाळगता या महिला भगिनींचं चौथीपर्यंत शिक्षण झालं आहे. तर या बिचुकले कुटुंबातील या भगिनींना मात्र कुठलंही शिक्षण झालं नाही. मात्र एक यांच्या अ, एक चांगली बाब अशी आहे की या दोन्हीही कुटुंबातील सर्व मुले आज शिक्षणासाठी अ, त्यांनी अ, या ठिकाणी ठेवले आहेत. खरं तर अथक परिश्रम चोवीस तास या दोन्ही कुटुंबाला अ, काम करावं लागतं, दिवस रात्र काम करावं लागतं. यामध्ये अनेकदा रात्रीच्या वेळी लांडगा असेल किंवा अ, बिबट्या असेल किंवा अन्य तरस असेल, या प्राण्यांची भीती असते, चोरट्यांची भीती असते आणि याला सामोरं जात या खंबीरपणे अ, त्यालाही न डगमगता आपली गुजराण करत असतात. शासन दरबारी यांच्या मागण्या आहेत, वन विभागाच्या जमिनी चारण्यासाठी मिळाव्यात, त्याचबरोबर चोरट्यांपासून संरक्षणासाठी अ, कायदा कडक करावा, अ, अशाही यांच्या मागण्या आहेत. मात्र त्या खूप प्रलंबित आहेत, त्याच्यापासून खूप लांब आहेत. अ, जागतिक महिला दिन आज आहे. या दोन्ही भगिनींना मी विचारलं की खरं तर महिला दिनाचं तुम्हाला काय माहीत आहे का? मात्र यांना कुठलीही त्याबाबतची अ, माहितीही या कुटुंबियांना नाहीये. खरं तर हा एक छोटासा प्रयत्न होता जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं. या दोन भगिनी आज मला जाता जाता या फलटण शिंगणापूर रस्त्यालगत असलेल्या नायगुमवाडी येथील जे अ, सोसायटीचे चेअरमन आहेत अ, अ, खुसपे, नाव काय तुमचं म्हणला, उदयसिंह खुसपे यांच्या शेतामध्ये अ, या मेंढपाळ हे बसवण्यात आलं होत होतं आणि त्यांच्या या कुटुंबामध्ये खरं तर या अ, मेंढपाळ कुटुंबाशी बातचीत करण्याचा योग आला. यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी शासनानं खरं तर एखादं अ, चांगल्या दर्जाची अ, वसतिगृह तयार करणं गरजेचं आहे, कारण हे बाराही महिनं भटकंती करत असतात. यांना आपल्या मुलांना शिक्षण देताना खूप मोठ्या समस्या निर्माण होत असतात, कारण आज आजा आजोबा आजी असतील किंवा चुलतं चुलते असतील यांच्याकडे मुलांना ठेवलं जातं, अ, मुलींना ठेवलं जातं, त्यांना शिक्षणासाठी त्या ठिकाणी ठेवलं जातं आणि अशा प्रसंगी त्यांना अभ्यास करताना खूप मोठ्या अडचणी येत असतात. अ, दखल घेणं गरजेचे आहे अ, असं या निमित्तानं वाटतं. जागतिक मिळत होते. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी नायकबुमवाडी, तालुका फलटण. ठीक आहे.